एसटी बस व दुचाकीचा भीषण अपघात, एक युवक ठार तर एक गंभीर जखमी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर हॉटेल व्यास समोर अपघात घडला. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बुलढाणा नागपूर बस क्रमांक MH 20 GC 2594ने दुचाकीला जबर धडक दिली. या धडकेत दुचाकी क्रमांक MH 30 AJ 8239 वरील दोन दुचाकीस्वारापैकी एक जण जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी अवस्थेत आहे. प्राप्त माहितीनुसार बुलढाण्याहून नागपूरकडे जाणारी बस क्रमांक MH 20 GC 2594 मूर्तिजापूरच्या दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या दुचाकीला जबर धडक दिली. धडक एवढी जबरदस्त होती की दुचाकीचा अक्षरशः चुराडा झाला. त्यात एक आयुष संतोष गाडगे 20 याचा जागीच मृत्यू झाला तर प्रथमेश भुयार 25 हा गंभीर जखमीही असल्याने विदर्भ ॲम्ब्युलन्सचे मोहम्मद रेहमान सेनापती व 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिकेने लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. एका जणाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला अकोला येथे हलवण्यात आले. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. शहर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली आणि वाहतूक पूर्ववत केली. पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Maharashtra News 1, Murtijapur.